Raj Thackeray यांच्या मनसे पक्षाची मान्यता रद्द होणार. नेमकं असं काय घडलं मनसे पक्षाची मान्यता रद्द होईल? चला पाहूया मग सविस्तर. Raj Thackeray यांचा खरा गेम केला तो भाजपने. एकशे तेवीस जागा लढवणाऱ्या मनसेचा एकही आमदार निवडून आला नाही. राज ठाकरेचे सुपुत्र अमित ठाकरे यांचा देखील दारुण पराभव झाला. लोकांना आशा होती राज ठाकरेचे सुपुत्र आहे म्हणून अमित ठाकरे माहीममधून निवडून येतील, परंतु तसं काही झालं नाही. पण या सर्व गोष्टी इथंच थांबत नाही. या मोठ्या पराभवामुळे मनसे पक्षाची राजकीय मान्यता रद्द होणार आणि ही माहिती खुद्द निवडणूक अधिकाऱ्यांनीच दिली आहे. राजकीय पक्ष म्हणून टिकवण्यासाठी निवडणूक आयोगातून काय अटी दिलेल्या असतात ते कदाचित सर्वसामान्य जनतेला माहिती नसतील. Raj Thackeray यांच्या मनसे पक्षाची मान्यता रद्द होण्याची त्यांच्यावरती टांगती तलवार लटकली आहे. राज्यामध्ये राजकीय पक्ष म्हणून टिकवण्यासाठी निवडणूक आयोगाने काही नियम दिले होते. सर्वात प्रथम आपण ते नियम काय असतात चला ते पाहूया. निवडणूक आयोगाच्या नुसार कोणत्याही राजकीय पक्षाला आपला पक्ष टिकवण्यासाठी मतदानामध्ये कमीत कमी एकूण मतदानापैकी कमीत कमी आठ टक्के एका पक्षाला पडलं पाहिजे. समजा त्या पक्षाला आठ टक्के मतदान मिळाले नाही, जर त्यांचे दोन आमदार निवडून आले तर त्या पक्षाला कमीत कमी सहा टक्के एवढं मतदान मिळायला हवं. समजा याच्यामध्येही तो पक्ष उतरला नाही तर त्या पक्षाचे कमीत कमी तीन आमदार निवडून आले पाहिजे आणि एकूण मतदानापैकी कमीत कमी तीन टक्के एवढं मतदान मिळालं पाहिजे. जर निवडणूक आयोगाच्या या नियमानुसार पाहिलं तर Raj Thackeray यांचा मनसे पक्ष पहिल्या दोन्ही अटीमध्ये बसत नाही. याशिवाय दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये राज ठाकरेंच्या मनसे पक्षाचा एकही आमदार निवडून आला नाही. आता उरला तो फक्त शेवटचा पर्याय. तो पर्याय म्हणजे टोटल एकूण मतदानापैकी आठ टक्के मनसे पक्षाला मतदान मिळालं का? चला तेही पाहूया. निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये टोटल मतदान नऊ कोटी सत्तर लाख एवढं होतं आणि त्या नऊ कोटीमधील लोकांपैकी टोटल साडेसहा कोटी लोकांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आणि यामधून मनसेला फक्त एक पॉईंट पंचावन्न टक्के एवढेच मते मनसेला मिळाली, म्हणजेच एकूण एक लाख दोन हजार पाचशे सत्तावन्न एवढेच मतं मनसेला मिळाली. आठ टक्के मतदान मिळवण्यासाठी मनसेला टोटल आठ लाख मतं मिळवणं गरजेचे होते. मनसेला या निवडणुकीमध्ये आठ टक्के मतदान मिळवता आली नाही आणि नाही कोणता आमदार निवडून आणता आला. त्यामुळेच Raj Thackeray यांच्या मनसे पक्षाची मान्यता रद्द होण्याचे शंभर टक्के चान्स वर्तवले जातात. या सर्व गोष्टीला कारणीभूत कोण असेल ते म्हणजे स्वतःच Raj Thackeray. Raj Thackeray यांनी दोन हजार नऊ पासून निवडणूक लढवण्यास सुरुवात केली. सुरुवातीला मनसे पक्ष हा महाराष्ट्रातील मोठ्या पक्षांच्या यादीत येत होता. दोन हजार नऊच्या निवडणुकीनंतर मनसे पक्षाची महाराष्ट्रावरील पकड कमी होत चालली. मग त्यामध्ये अनेक कारणे असतील, ग्राउंड लेवलवरती काम करणं, ते खेड्याचा प्रत्येक शहराचा आढावा घेणं, या सर्व गोष्टीमध्ये मनसेचे उमेदवार पूर्णपणे उतरलेच नाहीत. त्यानंतर राज ठाकरेंनी आपल्या एका भूमिकेवर कधी ठाम राहिले नाहीत.
दोन हजार एकोणीसपर्यंत सर्व काही व्यवस्थित चालू होतं. Raj Thackeray आपल्या निर्णयावरती आणि आपल्या कामावरती ठाम होते. परंतु दोन हजार एकोणीस नंतर Raj Thackeray यांच्या निर्णयामध्ये बदल होऊ लागले. महाराष्ट्रामधील प्रत्येक marathi माणूस Raj Thackeray यांना खूप जास्त मान्यता द्यायचा आणि आजही देतोय. परंतु Raj Thackeray यांच्या त्या निर्णयामुळे त्यांच्या मनसे पक्षाची आणि त्यांच्या बोलण्याची लोकांमध्ये ती भावना आढळून आली नाही. अगोदर Raj Thackeray यांनी लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिला. त्यावेळेस महाराष्ट्रातील बरेचसे जनता Raj Thackerayंवरती नाराज झाले. परंतु या गोष्टीकडे Raj Thackerayंनी दुर्लक्ष केलं. त्याऐवजी Raj Thackerayंनी फक्त स्वतःच्या निर्णयावरती ठाम राहिलं असतं आणि कोणत्याही पक्षाला पाठिंबा न देता आपल्या मनसे पक्षाचा प्रचार केला असता तर ते योग्य झालं असतं. त्यानंतर पुन्हा एकदा विधानसभेला Raj Thackerayंनी फक्त उद्धव ठाकरे, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यावरतीच निशाणा साधला. त्यांनी भाजप विरोधात एकही सभा घेतली नाही. त्यामुळे लोकांना पुन्हा एकदा विश्वास झाला, Raj Thackeray निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यांचा पाठिंबा भाजप पक्षाला आहे. या विधानसभेला देखील Raj Thackerayंनी आपल्या स्वतःच्या पक्षावरती भर दिला असं दिसून आलं नाही. या सर्व गोष्टीमुळेच मनसेला दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जास्त मतं मिळवता आली नाही. आता यापुढे काय होणार? Raj Thackeray यांच्या मनसे पक्षाची मान्यता रद्द होईल का? कारण की त्यांचा पक्ष निवडणूक आयोगाच्या ज्या अटी होत्या त्या अटी मनसे पक्ष पूर्ण करूच शकला नाही. तर दुसरीकडे आता एक नवीन ट्रेंड चालू झाला, Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायला हवं. आत्ता जर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आले नाही तर महाराष्ट्र पक्ष हा पूर्ण भाजपच्या हातामध्ये जाईल. कारण की ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्राचा मोठा ब्रँड होता आणि तो आता हळूहळू कमी होत चाललाय. महाराष्ट्राला टिकवायचा असेल तर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायला हवं. जे काही राजसाहेब, उद्धव साहेब यांच्यामध्ये मतभेद आहेत ते मतभेद आता विसरायला हवे आणि दोन्ही भावांनी येऊन एकत्र निवडणूक लढावी, जेणेकरून महाराष्ट्रातील जनतेला यांच्यावरती पूर्णपणे विश्वास होईल. आणि जर असं झालं नाही तर कदाचित येणाऱ्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि Raj Thackeray यांची मनसे ही दोन्ही पक्ष कदाचित लोकांच्या आठवणीमधून दूर होतील. मित्रांनो, किती लोकांना वाटतं Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर महाराष्ट्रामधील चित्र वेगळं असेल? कमेंट करून नक्की कळवा.